नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. पुन्हा एकदा एका वेगळ्या मंडळासोबत आपण भाग्याचा श्री गणेशा हा खेळ खेळण्यासाठी आलेलो आहोत. MCN न्यूजतर्फे हा गेम होत आहे. इथे बरेचसे मंडळी जमलेले आहेत. MIDC कॉलनीमध्ये आपण सध्या आहोत आणि ओंकारेश्वर महादेव मंदिर इथे ओंकारेश्वर गणेश मित्र मंडळ इथे आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या सोबत आपण एक गेम खेळणार आहोत. गेम आहे भाग्याचा श्री गणेशा. तर अगदी सोपं आहे. गणपती बाप्पांबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना काही प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नाची तुमच्याकडनं मला अपेक्षित अशी 5 बरोबर उत्तरं हवी आहेत. आणि विशेष म्हणजे या गेममध्ये जे जिंकल त्याला एक येवला पैठणी दालन यांच्याकडने खूप सुंदर अशी पैठणी साडी गिफ्टमध्ये मिळणार आहे. बघूयात आजच्या पैठणीच्या खेळामध्ये बाजी कोण मारतं ते. भरपूर महिला इथे जमलेल्या आहेत. सगळ्यांसोबत सगळ्यांना मी प्रश्न विचारणार आहेत, जशी येतील तशी उत्तरं मला द्यावी. जिंकण्यापेक्षा सहभाग महत्त्वाचा असतो असं मला तरी वाटतं आणि असं मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी यामध्ये सहभाग घ्यायला हवा. तर रूल मी पहिला एक तुम्हाला सांगते, तुम्हाला उत्तर येत असलं तरीही प्लीज उत्तर फोडायचं नाही, कारण जर तुम्ही उत्तर फोडलं तर दुसऱ्यापासून किंवा तुमच्या स्वतःपासून ती पैठणी एक अंक दूर जाते, त्यामुळे उत्तर फोडायचं नाही. दुसरी गोष्ट, कॅमेरामध्ये आपण बोलत असताना बी कॉन्फिडंट यार, हमारा ये सब ओके. पहिला प्रश्न मॅडम मला तुम्हाला विचारायचा आहे. अगदी सोप्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. खूप धासधूस असते ना मनामध्ये, काहीच कठीण प्रश्नही नाही आहेत. गणपती बाप्पांचं वाहन काय?
उंदीर.
आला ना उत्तर, मग घाबरता कशाला आहे? <laughs> ओके, गणपती बाप्पांचं वाहन उंदीर आहे. सोपा प्रश्न आहे. असेच पुढचे प्रश्न देखील सोपे आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा का आवडतात? म्हणजे आपण दुर्वा का वाहतो?
त्यांना आवडतात म्हणून.
हो आवडतात, पण त्याचं कारण काय?
कारण नाही माहिती.
कुणाला माहिती आहे गणपती बाप्पाला आपण दुर्वा का वाहतो?
दुर्वा ही एक थंड असते आणि ते गणपतीला प्रिय आहे, त्यामुळे ते दुर्वा आपण गणपतीला वाहतो.
बरोबर आहे, पण त्यामागचं कारण काय की आपण गणपतीला दुर्वा का वाहतो? हां, एक छान स्टोरी आहे त्याच्या मागे, कुणाला माहिती आहे? नक्कीच.
एकदा काय झालं होतं का, गणपतीचा आवडता पदार्थ आहे मोदक. त्यांनी इतके मोदक खाल्ले, इतके मोदक खाल्ले, इतके मोदक खाल्ले का नंतर त्यांचं पोट दुखायला लागलं. काही सगळ्यांनी खूप उपाय केले पण ते पोट काय बरंच होत नव्हतं. शेवटी एका ऋषीमुनींनी उपाय सांगितला का दुर्वा ही एक अशी आयुर्वेदिक औषधी आहे का ज्याच्याने त्यांचं पोट दुखणे बंद होईल, पोटामध्ये जो दाह होतोय तोही थंड होऊन जाईल आणि त्याच्यामुळे जितके दुर्वा मिळतील तितके दुर्वा त्यांना सगळ्यांनी खायला दिल्या आणि असं करत करत हळूहळू गणपतीचं पोट शांत झालं, म्हणून त्यांना दुर्वा वाहतात.
काही गोष्टी अशा असतात की ज्याला दंतकथा आपण म्हणतो आणि त्या तोंडोतोंडी चालत आलेल्या असतात, पण त्या बरोबरच असतील असं नाही. हे उत्तर तुमचं तुम्ही दिलेलं छान होतं, पण चुकीचं होतं, त्यामुळं ओके. नक्कीच गणपतीला आपण दुर्वा का वाहतो, म्हणजे त्यांना दुर्वा का प्रिय?
म्हणजे नक्की नाही माहिती, पण मी असं ऐकलं आहे की ते भगवद्गीता वगैरे जेव्हा लिहित होते, ते जे सांगत होते त्यांना, तर ते खूप फास्ट असं लिहित होते, कारण की त्यांचं टेम्परेचर खूप वाढलं होतं बॉडीचं. तर मग ते कोणीतरी सांगितलं असं की ते दुर्वाने त्यांचं टेम्परेचर कमी होईल, म्हणून मग दुर्वा ठेवा. मग ते दुर्वा ठेवले त्यांनी, मग टेम्परेचर कमी झालं त्यांचं.
प्रयत्न छान होता, पण हे पण उत्तर चुकीचं आहे. <laughs> गणपतीला दुर्वा.
राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे त्यांच्या शरीरात खूप दाह झाला होता आणि मग ते दुर्वा डोक्यावर ठेवल्या जातात, कारण मग त्यांचं डोकं त्यानंतर शांत झालं आणि म्हणजे थंड पडले, त्यामुळं त्यांच्या थंडावा यावा. आणि मी त्या राक्षसाचं म्हणजे नाव विसरले फक्त.
उत्तर बरोबर आहे, पण अगदी थोडं थोडं, म्हणजे आपण 50-50 म्हणू शकतो. बरोबर आहे, त्यांनी एका राक्षसाला गिळंकृत केलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या पोटात अगदी दाह निर्माण झाला होता. तो दाह शांत करण्यासाठी सगळे प्रयत्न झाले होते. शेवटी सप्तऋषींनी त्यांना दुर्वा अर्पण केला आणि त्यानंतर त्यांचा जो दाह होता पोटातला तो कमी झाला आणि त्यामुळे गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात. ज्या गोष्टीमुळे आपण सुखावल्या जातो ती गोष्ट आपल्याला प्रिय असते, म्हणून गणपती बाप्पांना दुर्वा अगदी प्रिय आहे. ठीक आहे, आपण तुमचं उत्तर कन्सिडर करूयात. जवळपास तुम्ही पोहोचलेल्या होत्या. पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे, मी आत्ता बाहेर वाचलं अथर्व शीर्षकाचं पारायण वगैरे झालेलं होतं का? मग त्याचे लेखक कोण आहेत?
एक मिनिट.
अथर्व शीर्षकाचे लेखक कोण आहेत? आपण काल पारायण घेतलं असेल ना? नाही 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 नाही. पुन्हा एकदा सांगते, उत्तर मोठ्याने देऊ नका, आपला आवाज कॅमेरामध्ये येणार नाही. कुणी लिहिलंय अथर्व शीर्षकाचं? काल आपल्याकडे पारायण झालंय, ते शीर्षक आपण जे वाचलं त्याचे लेखक कोण आहेत? ठीक आहे, प्रश्न स्किप करूयात. पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारते, गणपती बाप्पांना भाऊ किती आहेत,
एक,
बहिणी किती आहेत?
दोन, नाही, हां दोन आहेत, I think दोन आहे.
गणपती बाप्पाच्या दोन बहिणींची नावं मला सांगा.
काहीतरी गंगा म्हणून एक नाव आहे, म्हणजे पूर्ण आल.
नाही, मला असं अह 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 असं उत्तर नकोय. गणपती बाप्पांच्या दोन बहिणींची नावं डिस्कस करण्यापेक्षा कॅमेऱ्यात सांगा काय.
जया, इशारा, शामरेवारी, देवतली आणि देव आणि अशोक सुंदरी.
अगदी बरोबर, मला दोन नावं पाहिजे होते, त्यांनी सगळं सांगितलं. काकू, तुमचं नाव काय?
आशागिरी.
ओके. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल, गणपती बाप्पाकडे आपण जेव्हा बघतो त्यांचे कानं अगदी सुपासारखे आहेत, त्यांना काय सांगायचं त्यामध्ये?
त्या सुप कानामध्ये काय सांगायचं येणार नाही मला.
गणपती बाप्पाच्या कानाकडे जर आपण बघितलं तर गणपती बाप्पांचे कानं मोठे आहेत, त्यामधनं त्यांना आपल्याला काय सांगायचंय?
मला वाटलं राव माझे प्रश्न कमी पडतील, नाही ते उत्तरच येत नाहीये, प्रश्न ढिगाणी पडलेत माझ्याकडे, कसं करायचं? पैठणी कशी द्यायची?
त्यांना म्हणजे की दोन कान आहेत आपल्याला आणि मोठे आहेत, तर चांगल्या गोष्टी तुम्ही घ्या आणि वाईट गोष्टी बाहेर टाका, हे मेन तसं आहे त्याच्यामागे.
अगदी बरोबर. गणपती बाप्पाला आपल्याला हेच सांगायचंय की ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहे ते ह्या कानाने ऐकल्या पाहिजे, आत्मसात केल्या पाहिजे. तुमचं उत्तर अगदी बरोबर. तुमचं नाव काय?
माझं नाव सॉरी, माझं नाव गीतांजली भोसले.
अच्छा, माहेरचं नाव आलं होतं का?
हां,
<laughs> होतं होतं असं होतं. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल माझा की गणपती बाप्पांनी कोणती प्रतियोगिता जिंकली होती ज्यामध्ये त्यांना खूप आशीर्वाद मिळालेले होते, ती प्रतियोगिता नेमकी काय होती?
म्हणजे वर्ल्ड प्रदक्षिणा, जगाची प्रदक्षिणा घालायची होती. त्यामध्ये म्हणजे सर्व देव जे होते ते पूर्ण आपापलं वाहन घेऊन पूर्ण फिरले. पण मग त्यांच्या डोक्यात आलं की माझं वाहन उंदीर आहे तर मी किती फिरणार. पण मग त्यांनी अजून डोकं लावलं की आई वडील हे जस्ट लाईक म्हणजे वर्ल्ड आहेत आपल्यासाठी, म्हणून मग त्यांनी फक्त आपल्या आईवडिलांभोवती फेरी मारली आणि ती प्रदक्षिणा त्यांनी जिंकली.
अगदी बरोबर. दोन प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली आहेत, आणखी तीन प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, पैठणी त्यांची. बघा हा, विचार करा. आणखी कुणाला घ्यायची असेल तर मी प्रश्न विचारते, मला उत्तरं हवी आहेत. ठीक आहे. पुढचा आणि तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की गणपती बाप्पांची गजमुख बसवल्यानंतर सगळ्यात पहिले मूर्ती कुणी बनवली?
मातीची मूर्ती म्हणजे त्यांच्या आईनी पार्वती देवीनी स्वतःच्या हाताचं जे अंगाचं जे मळ असतो ते मळ काढून त्यांनी त्यांची प्रतिष्ठापना म्हणजे तशा पद्धतीने त्यांनी गणपती बनवले होते.
माझा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. गणपती बाप्पांना गजमुख बसवल्यानंतर त्यांची पहिली जी मातीची मूर्ती होती ती कुणी बनवली होती? नाही. काय उत्तर होतं? नाही, चुकीचं उत्तर आहे. पार्वती मातेने आपल्या मळापासनं गणपतीची उत्पत्ती केली, त्यानंतर त्यांचा शिरच्छेद करण्यात आला, त्यांना आशीर्वाद देण्यात आला, हत्तीचं तोंड बसवण्यात आलं, गजमुख आपण ज्याला म्हणतो. त्यांची गजमुख बसवल्यानंतर पहिली मूर्ती कुणी बनवली? नाही. पहिली मातीची मूर्ती कुणी बनवली? ठीक आहे, प्रश्न स्किप करूयात का? कुणालाच येत नाही राव. गणपती बाप्पांच्या आजोबाचं नाव काय?
कुठले आजोबा?
महादेव हे असे आहेत की ज्यांना घर दार काहीच नाही आहे आपण असं म्हणतो, ते एकदम म्हणजे कुठले असणार आहे? पार्वतीचे देव.
पार्वतींचे हिमालय. हिमालय.
बरोबर आहे. पण एक तिसरा प्रश्न मधला तुमचा सुटला होता, कसं करायचं?
एक मधला प्रश्न गॅप पडला होता ना, मग ठीक आहे, तरीही पुढचा प्रश्न तुमचा. कुणी उत्तर दिलं आणखी? दक्ष प्रजापती हे सती मातेचे वडील होते आणि पार्वती देवीचे वडील हे हिमालयाचे राजा हिमालय हे आहेत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी माझा असा आहे, मला वाटतं पैठणी ह्या घेऊन जाणार. <laughs> पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा असणार आहे, आपण गणपतीकडे जर बघितलं तर गणपतीचा पोटाचा आकार पण खूप मोठा आहे, त्यांना त्यातून काय सांगायचं?
पोटाचा आकार एवढा म्हणजे मोठा आहे याचा अर्थ असा आहे की सपोज आपल्याला कोणी वाईट बोललं किंवा आपल्याबद्दल कोणी निगेटिव्ह बोलत असेल किंवा आपल्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर समोरच्या ज्या चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या पोटात ठेवायच्या आणि नेहमी सतत समोरच्याशी चांगल्या पद्धतीने वागायचं. वाईट गोष्टींना जास्त हे द्यायचं नाही, बढावा द्यायचा नाही.
बढावा द्यायचा नाही. अगदी बरोबर उत्तर होतं हे पण. तिसरा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे, अष्टविनायक यात्रेमध्ये पहिली सुरुवात आपण कुठून करतो?
मोरगाव, मोरेश्वर. आणि शेवट पण तिथंच केला जातो, कारण पूर्ण अष्टविनायकाची पूर्ण हे यात्रा केल्यानंतर शेवटी परत तुम्हाला तिथेच जावं लागतं, तर तुमची यात्रा पूर्ण होते.
तुमची अष्टविनायक यात्रा झाली आहे?
नाही झाली, इच्छा आहे, बघू होईल लवकरच.
<laughs> गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तेही होईल. बघा, मला आता वाटतंय की इथे गेम संपून जाईल, असं नको व्हायला ना. आणखी उत्तरं हवी आहेत मला, आणखी सहभाग हवा आहे सगळ्यांचा. ठीक आहे, तुमची उत्तरं तर बरोबर आली आहेत. तुमचे जे 2-3 उत्तर आहेत ते माझ्याकडे पेंडिंग. आपण थोडं आणखी सगळ्यांकडे फिरूयात, ठीक आहे. मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की गणपती बाप्पाच्या बायकांची नावं काय?
बायकांची नावं.
मी म्हटलं होतं उत्तरं फोडायची नाहीत. Question skip. Ganpati बाप्पांच्या मुलांची नावं काय आहेत? पुरुष मंडळी तुम्ही देखील उत्तरं देऊ शकतात. गणपती बाप्पांच्या मुलांची नावं काय आहेत?
<clears throat> बायकांची नावं सांगतो. <laughs> रिद्धी सिद्धी. बरोबर.
गणपती बाप्पांच्या मुलांची नावं काय आहे हा प्रश्न होता.
शुभ लाभ.
अगदी बरोबर आहे, यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्हाला कुणालाच याचं उत्तर माहिती नव्हतं. <laughs> ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. गणपती बाप्पाला एक मुलगी पण आहे, त्यांचं नाव काय?
अरे बापरे, नाही.
प्रश्न असा आहे, गणपती बाप्पांना एक मुलगी पण आहे, त्यांचं नाव काय आहे? ती आख्यायिकामध्ये म्हटली जाते की ती खरी आहे, या गोष्टी बाजूला ठेवून त्यांचं नाव काय आहे? तुमच्याकडे काय? गुगल करायचं नाही. हा, मी नियमांमध्ये सांगायचं विसरले होते का?
ठीक आहे, गणपती बाप्पांच्या मुलांची नावं तर सांगितली या बाळाने. हां, तुझं नाव काय बाळा?
साई.
पण आता साई, ओके. मग आता गणपती बाप्पांच्या मुलीचं नाव काय आहे? बघूयात गणपती बाप्पाच्या मुलीचं नाव काय आहे. कुणाला येतोय हा प्रश्न? जरा विचार करा, डोक्यावर जोर टाका, नक्कीच माहिती असेल. बरं, एक हिंट देऊ का छोटीशी? देवी आहे जिची आपण पूजा शुक्रवारी करतो. <laughs> संतोषी माता. बरोबर होता. मग उत्तर कुणाचं कन्सिडर करायचं? हिंट तर मी दिली होती ना. <laughs> ठीक आहे, चालेल. पुढचा प्रश्न यांनी हात वरती केला होता, ह्यांच्यासाठी असेल. संतोषी माता हे उत्तर तुम्हाला माहिती होतं. पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे, अष्टविनायक या यात्रेमध्ये गणपतींची मला 4 ते 5 नावं सांगा. अष्टविनायक यात्रेमध्ये येणाऱ्या गणपतींची.
अच्छा, मोरगावचं मोरेश्वर,
अष्टविनायकमध्ये येणाऱ्या गणपतींची 4 ते 5 नावं.
मोरगावचा मोरेश्वर, रांजणगावचा महागणपती, थेऊरचा चिंतामणी, पालीचा बल्लाळेश्वर, त्यानंतर वरदविनायक, सिद्धटेक सिद्धिविनायक.
अच्छा, आता बरोबर उत्तरं दिली आहेत. दुसरा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा असेल की गणपतीची आपण 2 सिद्धरूपं म्हणतो, ती सिद्धरूपं कोणती, म्हणजे त्यांची नावं काय?
सिद्धरूपांचे सिद्धिविनायक
बरोबर
आणि वरदविनायक.
नाही, एक आणखी चान्स तुम्हाला. सिद्धिविनायक बरोबर आहे. पुढचं, गणपतींची 2 सिद्धरूपं आहे असं आपण म्हणतो, त्या 2 सिद्धरूपांची नावं काय आहेत तुम्हाला?
सिद्धिविनायक, चिंतामणी.
हा, नाही, आणखी एक प्रश्न, आणखी एक.
चान्स. सिद्धिविनायक आणि
ठीक आहे, क्वेश्चन स्किप करूयात पुन्हा एकदा. पुढचा प्रश्न तुम्ही अर्ध उत्तर दिलं तुमच्यासाठी असेल की गणपती बाप्पांनी कोणतं महाकाव्य लिहिलंय?
महाकाव्य.
गणपतीबद्दलची अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत राव, तुम्हाला ह्याची उत्तरं माहिती असायला हवी होती.
महाभारत.
अगदी बरोबर. ऐकलंय? आवाज आलाय तिथपर्यंत? आवाज आलाय तिथपर्यंत?
कुठलं महाकाव्य गणपती बाप्पांनी लिहिलंय?
महाभारत.
महाभारत. अगदी बरोबर, महाभारत हे गणपतींनी लिहिलंय. कुणी लिहायला सांगितलं होतं?
व्यास ऋषींनी.
अगदी बरोबर, व्यास ऋषींनी सांगितलं, गणपती बाप्पांनी ते लिहिलं होतं आणि ते किती दिवसात गणपती बाप्पांनी पूर्ण केलं?
दिवस तर माहीत नाही, पण मग त्यांची अशी अट होती का बा मी सांगणार आणि तुम्ही लिहिणार, आणि जिथं तुमचं लिहिणं संपलं तिथं हे काव्य लिहिणं संपलं.
अच्छा, जिथे तुमचं सांगणं थांबलं तिथे.
हां हां, म्हणजे लिहिणं थांबलं तिथं माझं सांगणं थांबलं. व्यास ऋषींनी तशी अट टाकली होती, मी बोलत राहणार, तुम्ही लिहित राहायचं, आणि जिथं तुम्ही थांबले तिथं हे काव्य लिहायचं थांबणार.
बरं, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पांना एक त्यांच्या अवयवावरनं नाव पडलेलं आहे, ते कोणतं?
एकदंत.
बरोबर. बघा, प्रश्न उलटून पालटून विचारला जातोय तरी त्यांनी अगदी चिकित्सकपणे उत्तर दिलेलं आहे. एकदंत हे नाव त्यांना का पडलं? म्हणजे त्यामागची आख्यायिका काय?
आख्यायिका म्हणजे हे आपले परशुराम आहेत ना, म्हणजे म्हणजे मला नीट तेवढं नाही माहिती, पण परशुरामांनी त्यांच्या दातावर वार केला होता रागारागाने, तर तो दात तुटला. पण मग आता दात तुटल्यावर त्यांना असं झालं ना का बा मी तर असा एक प्रकारे एक हँडिकॅप झाल्यासारखं.
असं नाही म्हणता येणार आपल्याला, पण गणपती बाप्पांचा अर्धा दात तुटला होता म्हणून त्यावेळेपासून त्यांना एकदंत असं संबोधलं जाऊ लागलं.
ऋषींनी तसं सांगितलं का तुम्हाला आजपासून एक नवीन नावाने ओळखलं जाईल, जे नाव आहे एकदंत.
अगदी अगदी बरोबर. ह्याच्या मागे पण दोन आख्यायिका आहेत बरं का.
आणखी एक मी सांगू शकते की जेव्हा व्यास ऋषींनी त्यांना महाभारत लिहायला लावलं त्यावेळेला त्यांची इतकी स्पीड होती की प्रत्येक वेळी जे म्हणजे कलम काय म्हणतात त्या लेखणी होती ते तुटत होती.
हां, नक्की. लेखणी
त्यामुळे मग त्यांनी म्हणजे गणपती बाप्पांनी काय केलं की स्वतःचा दात तोडला आणि त्यांनी लिहायला सुरुवात केली.
लिहायला सुरुवात केली. हां, या दोन आख्यायिका आहेत आणि दोनही आपण बरोबर म्हणूयात, पण पहिलं उत्तर आलंय त्यांच्याकडनं. तुमचे किती प्रश्न बरोबर झालेत? 3 बरोबर झालेत. चौथा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की आपण गणपती बाप्पांना सर्वात प्रथम तुझं पूजन केलं जाईल असा आशीर्वाद देण्यात आलेला होता आणि तो कुणी दिला?
तसा आशीर्वाद त्यांना त्यांच्याच वडिलांनी महादेवांनी दिलेला आहे.
बरं ठीक आहे, एक प्रश्न माझा असा असेल आणखी तुमच्यासाठी. गणपती बाप्पांचा जेव्हा युद्धामध्ये शिरच्छेद करण्यात आला त्यावेळेला पार्वती आईंनी सांगितलं की मला माझा मुलगा परत हवा आहे. मग महादेवांनी एक शिर कापून आणायला सांगितलं होतं, बरोबर? पण त्यामागे ही अट घातली होती की काय असावी, ते काही आठवतं त्याबद्दल काही माहिती आहे?
त्याच्यामागे अशी एक अट होती का जे कोणी समोर येईल, पहिलं व्यक्ती असो, प्राणी असो, कोणीही असो, बस ते त्याच म्हणजे त्या आता वस्तूचं तेच मुंडकं माझ्या मुलाला आणून लावलं जाईल असं त्याचं कारण आहे.
ओके.
तर नेमकं त्या पिरियडमध्ये हत्ती समोर आला. हत्ती नाही, हत्तीण होती ती, हत्तीण होती ती.
हां, हत्ती.
तर त्या हत्तींचं मुंडकं कापून गणपतींना लावण्यात आलं.
अगदी बरोबर आहे. आणि कितवा प्रश्न बरोबर होता हा? चौथा बरोबर होता. आणखी एक प्रश्न मला, म्हणजे आणखी एक यामध्ये मागे अशी आख्यायिका आहे की
दक्षिणेकडे असायला पाहिजे होतं, जे कोणी असेल त्याचं तोंड दक्षिणेकडे असायला पाहिजे होतं. आणि त्यांना म्हणजे त्यांनी विचार नाही केला, जे कोणी गेले होते त्यांनी जे जे पण दिसला हत्तीचं तोंड दक्षिणेकडे होतं, तो त्याच्या आईला पाठ करून झोपलेला होता, म्हणून मग त्यांनी त्यांचं हे आणलं.
दोनही पाठ करून झोपू नये. हा, अगदी बरोबर आहे. या प्रत्येक गोष्टीमागे दोन दोन आख्यायिका आहेत, पण त्या प्रत्येक गोष्टीतनं देवाने आपल्याला काहीतरी सार्थ असा संदेश दिलेला आहे. पुढचा आणखी एक आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की गणपती बाप्पांची जी मूर्ती होती पहिली, ती कुणी बनवली?
अरे बापरे, <laughs> मूर्ती
आठवा. जे तुम्ही आतापर्यंत उत्तरं दिलेली आहेत त्या सगळ्या प्रश्नांमध्ये त्याचं उत्तर दडलेलं आहे, फक्त थोडा जोर टाक.
हां, थोडा जोर. त्यांची पहिली मूर्ती ऋषी
आठवा, आठवा, आठवा. आणि बाजूला सारखा गुगल वगैरे नको.
पार्वती.
खूप छान उत्तर दिलंस बाळा. पार्वतीने गणपती बाप्पांची मूर्ती बनवली, पण गजमुख बनवल्यानंतर नाही.
मोहिनी सचिन बिनोरकर.
टाळ्या झाल्या पाहिजे र, मला वाटलं टाळ्या आधीच वाजतील. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ठीक आहे, तुम्ही पैठणी जिंकलेला आहात. तर आज जो भाग्याचा श्री गणेशा हा गेम झालेला आहे, यामध्ये आपण ताई पुढे या ना प्लीज. आपलं नाव पुन्हा एकदा सांगा.
सौ Mohini Sachin Binorkar.
यांनी एक छान पैठणी साडी जिंकलेली आहे. येवला पैठणी यांच्याकडनं एक छानशी पैठणी साडी त्यांना गिफ्टमध्ये देण्यात येणार आहे. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन आमच्या खेळामध्ये जिंकल्याबद्दल.
Thank you so much.
तर ही एक छानशी पैठणी साडी आपण त्यांना येवला पैठणी दालन यांच्याकडनं गिफ्ट करणार आहोत. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
परत एक आपण छोटासा रॅपिड राऊंड घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला 5 प्रश्नांची सेम उत्तरं बरोबर द्यायची आहे. फास्ट फास्टमध्ये उत्तर देणार आहे. एक एक प्रश्न मी विचारत जाणार आहे. तुम्हाला नाही आला तुम्हाला, तुम्हाला नाही आला तर तुम्हाला. फास्टमध्ये प्रश्न फिरणार आहेत. ज्याची पहिले 5 उत्तरं सगळ्यात पहिले बरोबर येतील त्यांना पैठणी मिळणार. पुरुष मंडळी तुम्ही देखील सहभाग घेऊ शकतात. तुम्हाला काय मिळणार आहे गिफ्ट आपण नंतर बघूयात. बघूयात तुमच्याकडनं 5 प्रश्नांची बरोबर उत्तर येतं का ते, हे आपण बघूयात. पहिला प्रश्न असा आहे तुमच्यासाठी, गणपतींची सगळ्यात जास्त नावं किती? गणपतींची नावं किती? गणपतींची नावं किती?
गणपती.
गणपतींची नावं किती? नाही. गणपतींची नावं किती? गणपतींची नावं किती?
108.
मॅडम म्हटलं तर मला प्रश्न नका उत्तर विचारू. उत्तर बरोबर आलाय 108. सेकंड प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपतींच्या बायकांची नावं काय?
रिद्धी सिद्धी.
गणपतींच्या मुलीचं नाव काय?
संतोषी माता.
अगदी बरोबर. झालेले प्रश्न आहेत, पुन्हा पुन्हा तेच विचारत आहे. गणपती बाप्पांनी साठी जे अथर्व शीर्षक आपण लिहितोय त्या अथर्व शीर्षकाचे लेखक कोण? सेकंड is Ganpati बाप्पांसाठी जे आपण अथर्व शीर्षक म्हणतो त्याचे लेखक कोण? पुरुष मंडळी गिफ्ट मिळाल, गिफ्ट पाहिजे.
पहिले सांगा गिफ्ट काय.
गिफ्ट सांगते मी तुम्हाला प्रश्न.
सांगतो, विचार करू.
बोला.
अथर्व ऋषी.
नाही.
व्यास ऋषी.
नाही. पुढचा प्रश्न माझ्या तुमच्यासाठी असा असेल की गणपती बाप्पांची 4 कुठलीही नावं मला सांगायची.
वक्रतुंड, महागणपती, मोरेश्वर, एकदंत.
गणपती बाप्पाला विघ्नहर्ता का म्हणतात?
विघ्नहर्ता कारण ते म्हणजे सगळ्यात पहिले पूजनीय आहेत आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण त्यांचं स्मरण करतो.
गणपती बाप्पाच्या बाबतीतले 2 प्रश्न तुम्ही मला आत्तापर्यंत बरोबर दिले. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पांना आपण दुर्वा जे वाहतो त्याच्या किती जुड्या आपण करतो? म्हणजे किती दुर्वा आपण अजून आज आणखी 51.
21 21 21 किंवा 11 माहीत नाही.
ओके, बरोबर.
51. ओके.
नेक्स्ट उत्तर तुमच्यासाठी, प्रश्न तुमच्यासाठी असा असणार आहे की गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ कुठला?
मोदक.
किती उत्तर बरोबर दिली?
4 I think.
3.
Okay.
मलाही लक्ष असतं. गणपती बाप्पांच्या बाबतीतलं एखादं सुंदर असं तुम्हाला येणारं गाणं
गणपती स्तोत्र.
म्हणा.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्त्या व्यासं सरई नित्यमायु आयुष्कामार्थ साधती. प्रथमं वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्ष गजवस्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णे तथाष्टमं नवमं भालचंद्र च दशमं तु विनायकम् एकादशं तु गणपती द्वादशं तु गजानन. द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्ये पठे नर न च विघ्न भयतस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनपुत्रार्थी लभते पुत्र मोक्षार्थी लभते गती. जपेत गणपती स्तोत्र
हळू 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 हळू. Okay okay okay.
त्याच्या पहिलं Ganpati, I just forgot, म्हणजे सध्या घाईघाईमध्ये विसरले.
Yes yes yes, it's only okay.
हां,
अगदी बरोबर, त्यांनी गणपती स्तोत्र पूर्ण म्हटलंय. हा, एक टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. Okay okay okay. पाचवा प्रश्न, गणपती स्तोत्राचे हे संस्कृतमध्ये होतं, त्याचं मराठीमध्ये देखील आहे. अनुवाद कुणी केला?
नाही माहिती.
गणपती स्तोत्रात आहे. आठवा, शेवटचा प्रश्न आहे, आठवा.
नारद. नारद.
अगदी बरोबर, नारद मुनींनी केलेला आहे. गणपती स्तोत्रातच त्याचं उत्तर आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव गीतांजली भोसले.
त्यांनी तुमच्यापर्यंत प्रश्न येऊच दिले नाही. <laughs> अगदी बरोबर. इकडे या ना. गणपतीसाठी एक छान गाणं म्हणतेस ना? म्हण.
तुझं सुख हरता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. तुझं सुख हरता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होता एकदाच हर्ष, गोड अन्नाला होतो रे स्पर्श, त्यावा संसाराचा पुरा वर्षाची सार दुःखाची वाचावी कशी विगाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा. तुझं सुख हरता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.
Good good good. टाळ्या, मोठ्याने टाळ्या झाल्या पाहिजे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ताई प्लीज पुढे या. छान जिंकलेली आहे. तुम्हाला MCN news तर्फे येवला पैठणी एक गिफ्टमध्ये. खूप खूप अभिनंदन तुमचं. कसं वाटतं खेळ जिंकलाय?
छान वाटतं, म्हणजे खेळूनच मला छान वाटलं खरं तर, म्हणजे फक्त म्हणण्यासाठी नाही, नुसती भेटली तरी पण, म्हणजे एवढं काही नव्हतं माझं. Still thank you so much.
विशेष म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये चौथ्या उत्तरांपर्यंत पोहोचला होता, पाचवा राहिला होता. सेकंडमध्ये कसं वाटलं?
छान वाटलं. म्हणजे म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला माहीत असते, ती कधी वेस्ट जात जात नाही, हे तर जातच नाही, आपल्याला पॉझिटिव्हच एनर्जी देतं, पण तरी पण त्यातून पण खूप काही छान भेटू शकतं.
ज्ञान हे कामात येतं असं दाखवून.
नक्कीच नक्कीच. खूप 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 छान शो झाला. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि खूप खूप तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही उत्स्फूर्तपणे खेळलात म्हणून. तर अशा प्रकारे भाग्याचा श्री गणेशा हा खेळ या ठिकाणी आपण इथे थांबतो आहे. आता हा शेवटचा गेम आहे, कारण उद्या माझं रेकॉर्डिंग चालू आहे राव.
ओके, एक फोटो घेऊयात. तर अशा प्रकारे खूप छान इथे गेम झालेला आहे आणि दोन पैठण्या दोघी जणींनी इथे जिंकलेल्या आहे. खूप छान आमचा सगळं आत्तापर्यंतचा प्रवास होता. खूप छान आम्ही सगळ्या मंडळात गेलो, सगळ्यांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसादही होता. अनेक ठिकाणी आम्ही साड्या दिल्या, खूप नवनवीन गोष्टी शिकल्याही आणि सांगितल्याही. हा सगळा प्रवास खूप छान होता. भाग्याचा श्री गणेशा या शोचा आजचा शेवटचा दिवस आहे, कारण उद्या गणपती विसर्जन आहे आणि गणपती बाप्पा आपल्याला निरोप देऊन पुन्हा एका वर्षाची आपल्याला वाट बघायला लावणार आहे आणि पुन्हा येणार आहेत. या नवीन शोसह आपण पुन्हा या सगळ्यांना परत भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा MCN news आणि खूप खूप एकदा मोठ्याने बोला, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4.